कोळा पंचायत समिती सदस्य पदाच्या निवडणुकीची अधिकृत उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे मागणी करणार सौ सविता शंकर तोडकर. आपण पाहत आहात शिवकाळ न्यूज. चला तर मग पाहूयात काही ठळक राजकीय घडामोडी. कोळा येथील शिवसेना शिंदे पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्या सौ सविता शंकर तोडकर यांनी सांगोल्याचे माजी आमदार ॲडव्होकेट शहाजीबापू पाटील यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे पक्षाच्या उमेदवार म्हणून कोळा पंचायत समिती सदस्यपदाची निवडणूक मोठ्या ताकदीने लढवणार असल्याचा पक्का निर्धार केला असून त्या दृष्टीने तयारी चालू केली आहे. कायम पक्षातही एकनिष्ठ असल्यामुळे लोकांच्या सुखदुःखात सहभागी होऊन काम करणाऱ्या सौ सविता शंकर तोडकर यांना पक्षश्रेष्ठींकडून उमेदवारी नक्कीच मिळेल असा विश्वास असलेले त्यांनी कोळा पंचायत समिती सदस्यपदाची निवडणूक लढवणार असल्याचे जाहीर करून त्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. गोरगरीब जनतेसाठी सामाजिक कार्याचा जागर करीत निघालेल्या सौ सविता शंकर तोडकर या निश्चितपणे निवडून येतील अशी कोळा परिसरात दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. कोळा पंचायत समिती गण हा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित प्रवर्ग आहे. महिला बचत गट, घरकुलांचे काम, रस्त्याच्या समस्या सोडवण्यासाठी शासकीय कार्यालयात कामकाजाच्या संदर्भात असलेली अडचणी सोडवणे तसेच नागरिकांच्या सुखदुःखात सामील होऊन कायम चर्चेत असणारे नाव म्हणजे सौ सविता शंकर तोडकर होय. सांगोला तालुक्याचे पाणीदार माजी आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना शिंदे पक्षाकडून कोळा पंचायत समिती सदस्यपदाची ही निवडणूक आपण कोणत्याही परिस्थितीत लढवणारच असल्याचे ठाम मत तोडकर यांनी शिवकाळ न्यूजशी बोलताना व्यक्त केले. शिवकाळ न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करून रहा अपडेट. शिवकाळ न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.